अरे मला सांग. आता कुराण, आपण आता याच्याकडे, बुद्ध आणि त्याचा धम्म किती लोकांना पाठ आहे? आपल्या याच्यामध्ये किती लोकांना पाठ आहे? कोणालाच नाही. असेल एखादा असेल तर असेल, मलाही माहीत नाही, मलाही माहीत नाही, मलाही मी काही पाठ नाही, पण एक म्हणालो तुम्हाला. आता तिसऱ्या पॉईंटवर येतो मी की तुमचं कुराण किती लोकांना पाठ आहे? हा, चला पटापट. अरे सर, त्याच्यावर मी अभ्यास केला, मी हा अभ्यास केला की या मुलाला कुराण मुखपाठ आहे. म्हणजे याचा अर्थ बघा, आता मला तुमच्या विषयावर यायचंय. म्हणजे याचा अर्थ असा झाला की त्याची बुद्धी किती तल्लख झाली. त्याला आज 500 पेजचं कुराण मुखपाठ जर असेल तर तो विद्यार्थ्याला जर समजा मी हे गणिताचं पुस्तक जर दिलं तर तो पाठ करू शकणार नाही का? सांगा आता याचं उत्तर.
करू शकते.
मग काय केलं सर माहितीये का, की असे पोरं पकडले जे की कुराण पाठवाले आहेत, त्याला हाफिज म्हणतात, आणि अशा पोरांना IASच्या परीक्षेला बसवायसाठी मी रिकमेंड केलं तर ते मुस्लिमचे परेशान झाले आणि ते म्हणले हो सर तुम्ही म्हणाले, पण त्याच्यामध्ये की नाही कुराण हे 10वी 12वीच्या पोरांना येते, 10वी 12वीच्या पोरांना पण येते. मग ते ग्रॅज्युएट नाहीत, मग त्यांना ग्रॅज्युएट केलं आणि ग्रॅज्युएट करून IAS केलं. हे मान्य आहे की नाही तुम्हाला सांगा? मान्य आहे की नाही? का मोबाईल काढू? लाव रे ते मोबाईल. नाही, काय काय लाव रे ते सीडी, काय असतं ते? लाव रे ते कॅसेट. बरोबर आहे की नाही? काढू का? सबूत बस झाले सर म्हणावं. आता काय ते मेन सांगा. उगा आम्हालाही बोर करू नका आणि तुम्ही बोर होऊ नका. हा? सर, IASच्या यादीमधले 5 पोरं ते पोरं लागले आणि त्याच्यावर एक इन्स्टिट्यूट उभं केलं आणि त्या इन्स्टिट्यूटमध्ये फक्त जे कुराणवाले पोरांना ऍडमिशन.
आणि त्यांना 12वीला ते आहेत, 12वी first year, second year, third year पर्यंत हे अभ्यास त्यांना सगळं पुस्तकाचं पुस्तकं पाठ करायला लावले. बघा, कुराण पाठ आहे एकीकडे, 12वी ते ग्रॅज्युएशन होईपर्यंत सगळे पुस्तकात गणित आणि तुमचं ते इंटेलिजंट टेस्ट, ग्रामर आणि ग्रामर सगळं पाठ करून टाकलं. टॉप म्हणजे असेल लाईफमध्ये. आता सांगा, मी पुन्हा बॅक हिस्ट्रीमध्ये येतो. एकच बॅक हिस्ट्रीमध्ये काय येतो? मग ते कसे आले, काय झालं? तर काहीच झालं नाही. सकाळी 5ची नमाज पढणं झालं, ते कधीपर्यंत? रात्रीचे 9 वाजेपर्यंत. मग तिथंच जेवण, तिथंच चहा, तिथंच झोपणे, झोपणे सुद्धा तिथंच. हा, हे तरी समजा आता इथं तुम्हाला झोपता येणार नाही. झोपणे सुद्धा त्यांचं, ज्यावेळेस आपण तुम्हाला हॉल देऊ ना, त्या हॉलमध्ये तुमची सतरंजी राहील, त्या हॉलमध्ये तुमची पेटी राहील, हॉलमध्ये तुम्हाला सगळं राहील. तुम्ही बाहेर जाऊन जेवायचं, पुन्हा येऊन तिथं बसायचं. तुम्हाला असा टेबल, असा टेबल नाही, तसे मांडी घालून ते टेबल, आपण जेवायला बसतो ना, ते मांडी घालून काय ते पाटावर. आता तुम्हाला सांगायला गेलं तर म्हणजे सर हे काय सांगायला? बरं, हा, आता आपण पुन्हा आपल्या आपल्या पद्धतीवर येऊ. सांग, आता तुम्हाला हे का सांगितलं मी माहितीये का? आता हे मुलगा ऐकून घे, तुला बे एक बेचा पाढा येतो का? हा? हा? काय म्हणलं?
येते सर.
येतंय का नाही?
येते सर.
का ते येत नाही?
येते.
हा, मग जोरात सांग. येतंय सर म्हणा.
येते सर.
बडा आदमी हूँ. म्हणजे बे एक बेचा येणारा पाढा बडा आदमी, सगळ्यात मोठा माणूस, ही पोरगी मोठी. अरे, बे एक बेचा पाढा येतो कसा आपल्याला? का येतो तुला बे एक बेचा पाढा? मग 50 मार्क का पडले, का 99 नाही? आता बघा, हा, करा कंपॅरिझन तुम्ही तुमचंच करा, धम्म बसू नका. सांग ना, काय येतं आणि का तुम्हाला 99 पडत नाहीत? चला सांगा फटाफट उत्तर. चला. अरे, बे एक बेचा पाढा का येतो तुम्हाला माहितीये का? तुम्ही पहिलीच्या वर्गापासून बे एक बेचा पाढा म्हणता. मास्तर आला की जरा म्हणा रे, बे एक बेचा पाढा, बे एक बे, बे दोन चार झालं की पुन्हा बसते ते. पुन्हा दुसऱ्या दिवशी आलं की म्हणते, ते मास्तराला काही काम नसतंय, शाळेमध्ये काय काम आहे? बे एक बेच्या पाढ्याशिवाय दुसरं काय काम आहे त्याला? दुसरं नाहीच की शिकवायचं. म्हणा रे, हे बसते आपल्या पुढच्या, म्हणा रे, बे एक पाढा. पोरं असे मस्त मस्त म्हणतात, बे एक बे बे, असं तालीत म्हणतात. तुम्ही म्हणले असाल, तुम्हाला आठवत असेल तर, आम्ही तर म्हणत होतो.
मग बे एक बेचा पाढा, हा बे एक बेचा पाढा तुम्हाला का येतो आणि तो का विसरला नाही, याचं फक्त एकच कारण आहे. त्याचं हे कारण आहे की तो तुम्ही बे एक बेचा पाढा हजारो वेळेस लिहिला, हजारो वेळेस, लाखो वेळेस. मग आता तुम्ही बॅक हिस्ट्रीमध्ये या ना. आपण जर समजा हे 1000 वेळेस जर पुस्तक वाचलं, आपण जर हे 1000 वेळेस पुस्तक जर वाचलं तर याच्यातलं काही राहील का? हा? समजा 1 लाख वेळेस जर वाचलं तर. पण आता हे करायसाठी काय पाहिजे? सकाळी 5 ते सायंकाळी 5 बस, काहीच करायचं नाही म्हणलं, मग अभ्यासच करायचा नाही, नुसतं वाचायचं. पहिली स्टेप काय झाली? रीडिंग. मग आता मी पुन्हा तुमच्या विषयाकडे येतो. रीडिंग करणे, ओनली रीडिंग, काहीच करायचं नाही. हे डोक्यात येवो न येवो, काहीच करायचं नाही, नुसतं रीडिंग करणे. समजा एक पॅरेग्राफ दिला तुम्हाला, आता परीक्षामध्ये आहे, तुम्ही या सगळे पोरं पॅरेग्राफवालेच आहेत. They are giving one paragraph, read, give the answer. बरोबर आहे का?
हो.
तुम्ही तेच आहेत, आम्हाला नव्हता पॅरेग्राफ. तर ते पॅरेग्राफ वाचायचा, त्या पॅरेग्राफमध्ये असलेल्या क्वेश्चनचे आन्सर द्यायचे. मग त्या पॅरेग्राफमध्ये समजा आलं 1956 साली काय झालं होतं ते असं त्याच्यामध्ये दिलेलं असते. मग इथं तुम्हाला खाली पाच क्वेश्चन दिलेले असतात, त्या क्वेश्चनचे आन्सर लिहायचे असतात. पॅरेग्राफ रिडिंग आता निघालं ना ते. हे पॅरेग्राफ रिडिंग का निघालं माहिती आहे का? ते तुमच्यासाठीच निघालं, आमच्यासाठी नाही. आम्ही हुशार होतो ना, तुम्ही गाढवं. अरे हे पॅरेग्राफ यासाठी. आता जर समजा तुम्ही हे पॅरेग्राफ वाचला, त्याचे जर तुम्ही उत्तर दिले, आता आपण paragraph, forget about paragraph, we read the book. If we read the book for 100 times, 1000 times, 1 lakh times and give the answer, हे क्वेश्चन पेपर बघा, कसं तुम्हाला उत्तर येतील? येतील की नाही? बर, आता जाऊ द्या. म्हणजे पहिलं माझं स्टेप आहे की you go for reading. Now the reading, आता रीडिंग केल्यावर त्या डोक्यात जाईना, तिच्या आई गडगड झाली ना, कारण रीडिंग करताना आपलं डोकं कुठेतरी जात आहे. रीडिंग जरी करताना ना, सुरुवातीला बघा, तुम्ही स्वतःवर प्रयोग करून बघा, स्वतः वाचत जर असलं ना रीडिंग, तर तिकडे जाते बघा, काय चाललंय ते.
मग पहिल्यांदा वाचलं तर मग काय वे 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 होते, मग पुन्हा थोडं, हा, पुन्हा तिसऱ्यांदा वाचलं. ही झाली एक रीडिंग. पहिली स्टेप माणसाची आहे. तुम्ही जोपर्यंत रीडिंग करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणती पद्धत सांगतो तुम्हाला, टीचिंग म्हणजे how to learn, how to teach, how to grasping, how to thinking. These are the so many methods are available. And these methods are very important. Out of which three are the important. Number 1, read. तुम्ही जर हे पुस्तक वाचलं नाही तुम्हाला काय कळलं हो? मग ते काय केलं माहिती आहे का शास्त्रज्ञानं? हे माहिती आहे, रेड आहे, याला काही कळना म्हणले, वाचल्यावरही काही कळ नाही येड्याला. म्हणून त्यानं काय केलं, व्हिज्युअल केलं. व्हिज्युअल म्हणजे पिक्चर. पिक्चरमध्ये कसा ध्यान बसून बघून बसतं का? मग इकडं बाहेर आलं की अबे त्यानं त्याला कसं मारलं, त्यानं कसं कसं केलं, सगळं सांगते बघा. बघा आता रीडिंगमध्ये वाचल्याच्या नंतर न सांगणे, मग व्हिज्युअल पाहिल्याच्या नंतर सांगतोय, अरे असं झालं, असं झालं, अशी फायटिंग झाली, असं झालं, त्यानं असं म्हणलं, त्याचं असं झालं. सांगते दोस्ताला, तू पाहिला की नाही बे पिक्चर? नाही. अबे त्याला मारते त्याला. मग त्यानं जरी पाहिलेलं असं ते त्याला सांगतो, अबे नाही नाही त्यानं पाय ओढला होता, अबे त्यानं असं झालं होतं, त्यानं तसं म्हणलं, त्यानं गोळी मारल्या, किती मारल्या गोळ्या, 3 गोळ्या मारल्या, एक गोळी मारली, अरे त्याला डोक्यात मारली, त्याच्या छातीत मारली, त्याच्या पायावर मारली. आहे की नाही? खरं सांगा, नुसतं माना हलवू नका, खरं सांगा, खरं बोला. लतेत गीतेवर शब्द देऊ, हात देऊ.
खरं आहे,
खरं बोलेल तर खरं बोलेल सर म्हणा. काय म्हणतात ते? हा, झूठ नहीं बोलूंगा, जो बोलूंगा वो सच बोलूंगा.
झूठ के सिवा कुछ नहीं.
हा, सांगा, खरं सांगा.
खरंय.
काय खरंय? काय खरंय?
तुम्ही जे सांगायले ते खरंय.
मी जे सांगायला ते खरंय. अरे माझं काय, माझं सगळं झालंय, तुमचं काय खरंय? ऐका काय खरं? आपलं काही खरंय की नाही? आमचं जाऊ दे आता, गेलंय गंगला कोणत्या तरी गौऱ्या गेल्या. हा, तर पहिली मेथड आहे रीडिंग. आता रीडिंग केलं ना, पण रीडिंग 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 करायला वेळच नाही की हो सर म्हणा, कुठं वेळ आहे? आहे का वेळ तुमच्याकडे? नाही. बर, नंबर 2. आता नंबर 2, दुसरी काय मेथड आहे? तुम्हाला मी व्हिज्युअल सांगितलं. Visual is also a one type of reading, but you have to change the method. Okay, next next काय?
सांगा ना. आता रीड केलं तुम्ही, आता रीड करून ठेवून दिलं, आता काय? हा,
Revision.
Revision. रिव्हिजनला पुन्हा वाचावं लागेल ना, रिव्हिजनला पुन्हा वाचावं लागेल नाही. रिव्हिजनच्या नंतर एक small one is thinking,
Recall.
Thinking.
thinking, recalling. आपण काय वाचलं असे डोळे बंद करायचे आणि मग म्हणायचं वा या त्या नदी अशी होती, हे असं होतं, ते असं होतं, किती होतं, काय होतं, पुन्हा डुलकी लागली की पुन्हा असं म्हणायचं. सगळ्यात महत्वाचं थिंकिंग. तुम्ही डोळे लावून जोपर्यंत तुम्ही थिंक करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला काय याच्यातलं काही कळलंच नाही ना. आता समजा मला मला पाठ झाले बघा, 1985ला मला याचे मॉडर्न फूडची ऑर्डर मिळाली होती, त्याच्यामध्ये 440 बेसिक होता, 5 रुपये इन्क्रीमेंट होतं, त्याच्यानंतर 5 नाही 10 रुपये इन्क्रीमेंट होतं. ते इन्क्रीमेंट समजा मला क्वेश्चन आला की बा तुम्हाला या या तारखेला या याच्यामध्ये इन्क्रीमेंट किती होतं, 10, हा आलं, 1 मार्क मिळाला, बरोबर आहे. सर तुम्ही तुमचं तुमचं सोपं सांगायले म्हणा, काय येड्याचा बाजार आहे, सर येडे येत, तुमचं सांगायले, आमचं सांगा बरं म्हणा पुस्तकातलं. आता मग काय उगाच झालो का PhD? तसं जर तुम्ही विचारलं मग उगाच झालो मी, MTech उगाच पास झालो. हा, उत्तर आपल्याकडे सगळे, तुम्ही प्रश्न करा मी उत्तर देतो, पण मी प्रश्न केलेल्याचे उत्तर तुम्ही देत. हा
पुढचं सांगितलं नाही.
थांबा हो, फार आहे आपल्याकडे सांगायला, ते ना घ्यायला पाहिजे ना, त्याच्यात शिरायला पाहिजे ना डोक्यात. होय सर.
हो.
हा,
तयारी पाहिजे, तयारी पाहिजे.
त्याच्यानंतर आता राहिला तिसरा. आता तिसरी पद्धत काय सांगा बरं अभ्यासाची. चला लास्ट क्वेश्चन, लास्ट नाही अजून भरपूर आहे पण लास्ट क्वेश्चन. चला आम्हाला तिकडे बक्षीसही द्यायचे. चला फटाफट फटाफट सांगा ना यार.
Writing.
हा हा,
लिहिणे.
लिखाण.
लिखाण.
Right right writing. आता जर समजा आपल्याला रीडिंग केल्यावर डोक्यात जाईल, थिंकिंग केल्यावर जाईल, आपण रायटिंग करायचं, ते पॅरेग्राफच लिहून काढायचा, मग आपल्याला कळेल की वा, मग जाईल डोक्यात. याच्याशिवाय जाईल ना डोक्यात, पोरीच्या तर जायचं ना.
नाही तर पोरी आतापर्यंत घ्या झालं असतं ना काहीतरी. यायचं बी डोकं भद, यायचं बी भद, यायचं जास्त भद. नाही पोरी म्हणतात ना, पोरी लय चांगले असतात, घरात बसतात, अभ्यास करतात, आई बाई पास होईल की मग म्हणतात की नाही? बरं जनरल म्हणतात की नाही? तुम्हीच सांगा, पोरीच सांगा तुम्ही. आई वडील म्हणतात ना, आमची पोरगी फार छान आहे, अभ्यास करते, घराच्या बाहेर जात नाही. आणि खरंच जात नाही. 7च्या नंतर पोरं 7च्या नंतर घरी त्याचा बाप माय बोलत राहते, ते काय येत नाही. ती तरी बिचारी घरी येते, पण घरी येऊन काय करते, काय करते? आणि ह्या ज्या गोष्टी आहेत रायटिंग, आता मी तुम्हाला सांगतो, मला गणिताला किती मार्क होते सुरुवातीला? गणिताला मला अगोदर आमचा 150 पैकी पेपर होता, 150. भूमिती आणि बीजगणिताचा, भूमिती वेगळं गणित वेगळं, 300 मार्काचा पेपर. तर मला गणिताला असंच कमी मार्क पडले 10वीला असताना का काय 12वीला असताना कमी मार्क पडले. कमी मार्क पडल्याच्या नंतर आमचे ते असं मी मास्तराला लय चिटकून राहायचो. मास्तरानं काय सांगितलं मला, हे गणित आहे म्हणून. म्हणलं साहेब मला जरा गणित येत नाही हो. ते म्हणला गणित हे नाही, हे काय कर म्हणला, उद्या हे गणित मला 100 वेळेस लिहून आणून दे. म्हणलं साहेब हे गणित आता झालेलं आहे की. हो झालेलंच रे. ते त्यावेळेस एक सामायिक समीकरणे होते, आम्हाला होते, हे नाही असं आता आहेत का?
आता पण आहेत. आहेत.
अरे व्हेरी गुड. तर एक सामायिक समीकरणे, मग आता एक सामायिक समीकरणाचं काय केलं की बा या पद्धतीचं एक सामायिक समीकरण मी सोडवलं. मला काय म्हणला तो मास्तर, 100 वेळेस सोडून आण म्हणला उद्या. म्हणलं साहेब त्याला काय असं बघून लिहायचंच आहे, कॉपीच करायची, नाही तर परीक्षेत कॉपी घेऊन जातो. 100 वेळेस लिहून नेलं मी. आता मला गणितच पाठ झालं ना, ते गणित 100 वेळेस पाठ झालं. मला गणित यायलंय. मग त्यानं काय केलं, बोर्डवर काय केलं, ते माझं गणित लिहिलं, फक्त म्हणजे उत्तर नाही लिहिलं, गणित लिहिलं. तसाच एक गणित इथं लिहिलं आणि त्या गणितामध्ये तिथं समजा जर 25 असेल तर इथं 12 केले, तिथं 10 असेल तर इथं 2 केले, काय ते थोडा बदल केला, फक्त आकड्यामध्ये बदल केला. आता आकड्यामध्ये बदल केल्याबरोबर म्हणलं तर या पद्धतीचं गणित एरी सोडवतो, खटा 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 सोडून टाकले मी. कारण ती पद्धत माहीत झाली ना, पद्धत आहे कसं सोडायची माहीत झाली, 100 वेळेस सोडून डोक्यात बसलं.
मग दुसऱ्या दिवशी काय केलं, त्या सरनं मला दुसरा एक सामायिक समीकरणाची पद्धत दिली. ते म्हणला हे सोडून आण. मी शहाणा थोडा, हा आता आणतो म्हणलं सर. तर ते मला तसं नको, तू काय करू नको, तू काय करू नको म्हणलं, तू काहीच करू नको म्हणलं. मग कसं झालं रे, कसं करू? तू हे काल 100 वेळेस सोडवलंच ना, हे सुद्धा 100 वेळेस सोडून आण, म्हणजे लिहून आण. मला बी सोपं वाटलं. गेलो घरी की खर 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 खर. दुसऱ्या दिवशी हा दिलं. म्हणजे आज दुसरी पद्धत माहीत झाली. मग त्यानं काय केलं, तिसरी पद्धतीचं दिलं एक सामायिक समीकरण. ते दिलं की मी पुन्हा अजून ते म्हणला हे सर मी आता सोडतो. तू ना काहीच करू नको म्हणलं, अभ्यास करायचा नाही, घरी जायचं, 100 वेळेस लिहायचं आणि उद्या यायचं. तिसऱ्या पद्धतीचं झालं सर. पुन्हा त्याच्यानंतर पुन्हा चौथं, पाचवं, ज्या 5-6 ज्या पद्धती होत्या त्या पद्धतीचं ते गणित मला येऊ लागले. मला पुन्हा आनंद झाला.